साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा सांगली येथे संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. सांगली जिल्हा बँकेची सर्वसाधारण सभा आज सांगली येथे संपन्न झाली. या सभेस बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व अनेक संचालक मंडळ यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील अनेक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जत येथील सर्वोदय पतसंस्थेचे माननीय मनोहर पवार यांनी ओ टी एस योजना शेतकऱ्यासाठी जी सुरू केली होती ती बंद आहे, ती सुरू करावी. जे रेग्युलर कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी वेगळा लाभांश देण्यात यावा. तसेच पतसंस्थेना कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करावा अशी जोरदार मागणी आज मनोहर पवार यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. पाहूया.
तसेच पतसंस्थेला कमी व्याजदरानं कर्ज पुरवठा जर केला तर शंभर टक्के पतसंस्थेचा जो कर्ज दिला जातो तो शंभर टक्के त्याची हमी आहे. त्यामुळे संचालक मंडळाने तातडीने निर्णय घेऊन या पतसंस्थेला कमी व्याजदरामध्ये कर्ज पुरवठा करावा. तसेच ओ टी एस योजना जे शेतकऱ्यासाठी केली होती ती सध्या बंद आहे. तसेच ओ टी एस शेतकऱ्यांना ओ टी एसचा फायदा मिळालेला आहे, मात्र जे रेग्युलर शेतकऱ्यांनी जे कर्ज भरलेले आहे त्यांनाही एक वेगळा करण्याचा प्रयत्न बँकेने करावा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.